तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आगामी कोणत्या बिंजोडच्या फाटीवर आपल्याला पळताना दिसणार, तसेच तो घाटावर तीन फेऱ्याच्या मैदानात कधी पळणार याबाबतची फिक्स अपडेट आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मासले बेलपाडा उंबरवेडे येथे मथुर एक हजार एक आणि पबजी विरुद्ध वांगणी धावलेपाड्याचा बलमा आणि रुद्रा या झालेल्या प्रेक्षणीय बिंजोड शर्यतीमध्ये आपल्या लाडक्या मथुरला हार पत्करावी लागली. परंतु आता मथुर लवकरच एका मोठ्या मैदानात कमबॅक करणार आहे. होय मंडळी, मथुर आता आपल्याला आगामी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उसाटणे येथे होणाऱ्या बिंजोडच्या फाटीवर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मंडळी, आपण हा बॅनर बघू शकता की भारत केसरी मथुर विरुद्ध पब्लिक किंग बटर अशी मथुरची प्रेक्षणीय बिंजोड शर्यत जमलेली आहे. ही प्रेक्षणीय शर्यत बॅनरवर जमलेली असल्याने नक्कीच ही मोठी शर्यत होणार आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही कारणास्तव ही शर्यत कॅन्सल होणार नाही याचीही नोंद या बॅनरमध्ये केलेली आहे. मंडळी, आता राहिला प्रश्न की मथुर आपल्याला घाटावर तीन फेऱ्याच्या मैदानात कोणत्या तारखेला पाहायला मिळणार? तर मथुर आता आपल्याला डायरेक्ट नऊ तारखेला होणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन अपडेट सोबत. तुर्तास धन्यवाद.